राम राम मंडळी, नात्यामधला कडवाटपणा साखरेच्या गोडव्यानं घालवत चैत्रामध्ये पाडव्याला गुढी उभारत नव्या वर्षाचं स्वागत करायचं. गुढीला लागणाऱ्या साखरेच्या गाठीची माळ बनवते आज बघा मी. गॅसावर कढई ठेवून एक कप साखरेमध्ये अर्धा कप पाणी वतून बारक्या गॅसावर तीन मिनिटं साखरेचा पाक करून घ्यायचा. आणि साखरेच्या रंगबिरंगी गाठी बनवायच्या असत्याल तरी रंगाचं एक दोन थेंब टाकायचं बघा. मग एका डिशमध्ये उलीचं पाणी घेऊन पाक झाला की नाही तर बघायचा. कसा बघायचा ते व्हिडिओमध्ये दाखवलंय बघा. पाकाला तार आली म्हणजे पाक तयार झाला बघा. आणि कधी बी पाक तयार झाला का बघताना गॅस बंद करायचा, नाहीतर पाक बघोस तर पाक घट होऊन जायचा. पाक तयार झाला म्हणजे त्यामध्ये अर्धा पाव चमचा सोडा टाकून पाक ढवळून घ्यायचा, म्हणजे चांगलं बुडबुड येते बघा गाठीस. मग एका ताटामध्ये गोधडी शिवायचा, जाड दोरा ठेवून त्यावर उली उलीसा पाक सोडत नऊ दहा गाठी करून घ्यायच्या. पाक बघा पटापटा वतायचा, उगा जडवाटावानी इकडे तिकडे करत नाही बसायचं, नाहीतर माझ्यावानी पुण्यांदा पाणी वतून पाक करायला लागायचा आणि गाठ्या बी रंगीत व्हायच्या. पाच एक मिनिटं गाठ्या तशाच ताटामध्ये ठेवायच्या, उगा आदाशावानी काढायला जायचं नाही. आणि सांच्याला गुढी उतारल्यावर गोड गोड साखरेच्या गाठी खाऊन ठेंग्याचं बटन दाबा इसरायचं नाही बघा.